नमस्कार मॅडम, ग्रीन पाथ फाउंडेशन या अंतर्गत श्रमसंस्कार शिबिर शाळाचे आयोजन येरमाळा विद्यानिकेतन या स्कूलमध्ये केले होते. आपण या कार्यक्रमासाठी खास पुण्याहून या ठिकाणी आलात, तर तुम्हाला कसे वाटले?
एकतर सरकारी अधिकारी म्हणून या उपक्रमात सहभागी होताना मला खूप आनंद झाला. खरं तर आपण म्हणजे पर्यावरण दिन साजरा करतो खूप, ज्यावेळेस पर्यावरण दिन असतो त्यावेळेस बरेच उपक्रम राबवतो, पण वर्षभर आपण काय करतो त्याकडे पण पाहणं खूप गरजेचं आहे. आणि एक अधिकारी म्हणून आणि त्यासोबतच एक सजग नागरिक म्हणून ही मला असं वाटतं की पर्यावरणाविषयी आपण खूप जागरूक राहिलं पाहिजे, कारण का हा जो मागचा उन्हाळा गेला त्यामध्ये खूप तापमान प्रचंड वाढलं होतं, लोकांना गरमी जाणवत होती. परत ग्लोबल वॉर्मिंग इतकं प्रचंड वाढलंय की वेळोवेळी जाणवतंय की ह्याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. पण आपण पर्यावरण दिन आलं कीच आपल्याला तेवढं जाणवतं की आपण काहीतरी करायला पाहिजे, करायला हवं होतं. म्हणून मग मी म्हटलं की एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला मिळतोय, तर मग आपण पण एक पाऊल आता पुढे टाकायला हरकत नाही. आणि हे कधी ना कधीतरी आपल्याला करावंच लागणार की पर्यावरणाविषयी जी आपली जी कृतज्ञतेची भावना आहे, पर्यावरणाविषयी आपल्याला काहीतरी करायचं तर ते आत्ता का नको. म्हणून मग मी ठरवलं की आपणही ह्या पर्यावरण या उपक्रमात भाग घ्यायला हवा. आणि मला खरंच खूप छान वाटतंय की इतका स्तुत्य उपक्रम आहे. फक्त झाडं लावली जात आहेत, पण ती झाडं खरंच जगली पाहिजेत आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. तेव्हा कुठेतरी आपण आपल्याला स्वतःला पण आणि आपल्या पुढच्या पिढीला पण शाश्वत करू शकतो की तुम्हाला जगण्यासाठी ही पृथ्वी आम्ही प्रयत्न करतोय.
मॅडम, आपला अल्प परिचय तुम्ही सर्वांना करून द्यावा.
मी पूजा दत्तात्रय दाभाडे. मी सध्या सहाय्यक संचालक वित्त व लेखाधिकारी या पदावर कार्यरत आहे. सध्या माझी अलिबाग रायगड येथे पोस्टिंग आहे.
मॅडम, तुम्ही लोकांना काय संदेश द्याल या माध्यमातून? आपल्या श्रमसंस्कार शिबिर जे आपण आयोजन केलं त्यामार्फत तुम्ही लोकांना काय आवाहन करू इच्छिता?
मला असं वाटतं की म्हणजे आता हे श्रमसंस्कार शिबिरही खूप छान उपक्रम आहे, परंतु लोकांना पण वैयक्तिक पातळीवरती करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत की ज्या लोकांनी केल्या पाहिजेत. म्हणजे प्रत्येकाकडे, बऱ्यापैकी लोकांकडे शेती असते, बऱ्यापैकी लोकांना ते करू शकतात, वृक्ष लागवड करू शकतात, झाडं जगू शकतात. तर मग लोकांनी वैयक्तिकरित्या हे करणं गरजेचं आहे. आणि शाळेसारखा प्लॅटफॉर्म तर आपल्याला खूप भारी उपलब्ध झाला आहे. मुलांना आता लहान मुलांना त्यांच्या वयामध्ये जर निसर्गाचं महत्त्व कळालं, पर्यावरणाचं महत्त्व कळालं, तर ते सुद्धा मुलं मोठी झाल्यानंतर ॲटलिस्ट ती झाडं जगवतील किंवा मग ती झाडं तोडताना तरी विचार करतील. आणि अजूनही खूप सारं आहे करण्यासारखं पर्यावरणासाठी, तर हे एक पाऊल म्हणू शकतो आपण नक्की.
मॅडम, तुम्ही पुण्यातून येऊन या ठिकाणी येरमाळा या ठिकाणी आपण शाळेमध्ये हा उपक्रम राबवला, तर तो मुलांचा उत्साह किंवा तिथल्या शिक्षकांचा उत्साह कसा वाटला तुम्हाला?
छान प्रतिसाद होता. मला मुलांविषयी जास्त सांगायला आवडेल, कारण का कोणतीही त्याच्यातून काय मिळणार आहे अशी भावना न ठेवता मुलांनी केलं. मला ते खूप छान वाटलं की आम्ही मुलांसोबत होतो त्यावेळेस ते ज्या प्रेमाने ते झाडांची काळजी घेत होते, ज्या प्रेमाने ते ते झाडं लावत होते, ते खरं तर खूप छान वाटलं की ते ज्या पिढीमध्ये आहेत आता की त्यांना तेवढं महत्त्व पण माहिती नाही की पुढे जाऊन ह्याचे काय उपयोग आहे किंवा हे झाडं नाही लावली तर आपल्याला काय होतील. त्या वयामध्ये ती मुलं ते त्या झाडांची काळजी घेत आहेत आणि मला असं वाटतंय की आम्ही जो उपक्रम केलाय त्याच्यामध्ये ती मुलं ती झाडं जगवतील अशी कुठेतरी आशा दिसली ह्या उपक्रमामध्ये.
खूप छान मॅडम. आपला जो उपक्रम आहे त्या त्या उपक्रमासाठी आमच्या Satark Maharashtra या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला गावागावातून, पूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण देशभरातून सर्व जे वृक्षप्रेमी आहे ते तुम्हाला जुडले जावेत आणि जो आपला जे स्वप्न आहे, जो ओसाड पडेला माळरान आहे, ते पूर्ण आपलं पूर्ण हरित असं जे आपल्याला पाठीमागं दिसतंय असं पूर्ण हरित व्हावं यासाठी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.